सध्या सोशल मीडियावरती हा मुंबईमधील व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. महिलेचा जीव कसा वाचलेला आहे ते पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मरीन ड्राईव्हवरून महिलेचा पाय घसरून ती खाली पडल्याची घटना घडली. पाय घसरून महिला समुद्रात पडली. लोकांचा गोंधळ ऐकून मरीन येथील पोलिसांनी महिलेचा बचाव केला. दोन कॉन्स्टेबल आणि काही लोकांनी मिळून महिलेला समुद्रातून रेस्क्यू केलं. त्यानंतर महिलेला दवाखान्यात दाखल केलं. दरम्यान महिलेला समुद्रातून बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी दोरीची मदत घेतली. रिंग टायर घालून पोलीस जवान समुद्रात उतरले आणि महिलेला सुखरूप बाहेर काढलं. GT हॉस्पिटलमध्ये तिच्यावर उपचार करण्यात आलेले आहेत. सुंदरमहल जंक्शनच्या इथेही धक्कादायक घटना घडली. असा काही प्रकार घडण्याची ही पहिलीच वेळ आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून अशा घटना घडण्याचे चान्सेस अधिक आहेत, कारण मरीनला सतत गर्दी असते. अशा गर्दीत काय घडेल हे सांगता येत नाही. पावसाळा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी धोधो पाऊस कोसळतोय. अशातच मुंबईतील मरीन ड्राईव्हवर लोक समुद्र आणि पावसाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. मरीनवर पावसाळ्यात भरपूर गर्दी पाहायला मिळते. पर्यटकही मोठ्या प्रमाणात मरीनवर येतात. मात्र यावेळी मरीनवर एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं. एक महिला मरीन ड्राईव्हवरून समुद्रात पडल्याची घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. लोकांना खवळलेल्या समुद्रात का जायचं आहे अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर या पोलिसांचं सुद्धा कौतुक बऱ्याच लोकांनी केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.